माझे कॅरेक्टर बऱ्याच वर्षांनी मला एक वेगळं मराठीमध्ये मिळाले.
करायला.
हिंदीत मी खूप मराठी करू शकलो, पण मराठीत जर उत्कृष्ट बाबा मला ऑलरेडी ऑलरेडी झी मराठीन बनवलेलं आहे जानूचा बाबा करून, त्यामुळे ते त्याच्यापेक्षा वरचं काही मला मिळू शकत नाही.
मिळ येस.
आता हे Shivnathचं जे कॅरेक्टर आहे त्यासाठी किमान मी बारा ते चौदा लुक ट्रायल्स केले.
काय?
जो चहा द्यायला प्रोडक्शनचा बॉय येतो त्यानेही माझ्याकडे बघितलं नव्हतं की हा कोणीतरी चुकून येऊन बसलाय असं त्याला वाटलं होतं.
हां. ओके.
वीस वर्ष मी बँक ऑफ इंडियात सर्व्हिस केली आणि मग दोन हजार तेरामध्ये मी व्हॉलंटरी रिटायरमेंट घेतली.
हॅलो, हाय, नमस्कार. मी नंदा बजाज तुम्हा सगळ्यांचं स्वागत करते Telly Gappaमध्ये. झी मराठीचा अवॉर्ड सोहळा रंगलेला आहे आणि माझ्यासोबत झीचे ज्यांचं आधीपासून असोसिएशन आहे असे Manoj Kolhatkar सर माझ्यासोबत आहे.
नमस्कार.
सर, तुमचे स्वागत आहे. कसे आहात?
मस्त जगा.
अ, मालिका खूप सुंदर चालली आहे आणि दुसरीकडे आज सोहळा रंगलेला आहे. मला पहिल्यांदा या सोहळ्याविषयी, तुमच्या कॅरेक्टरविषयी, मालिकेविषयी ऐकायला नक्कीच आवडेल.
सोहळा तर कलावंतांच्या दृष्टीने महत्त्वाचा असतोच, कारण खूप सारे कष्ट केलेले असतात आणि मग तो कृतार्थतेचा एक क्षण असतो. अवॉर्ड मिळतो, कधी नॉमिनेशनवर समाधान मानावं लागतं, पण एक ती ॲक्नॉलेजमेंट असते की तुम्ही जे काही कष्ट घेऊन करताय ते रसिकांपर्यंत पोचतंय.
मानावं लागतं.
आणि झी मराठीने घरची दाद दिल्यासारखा तो सोहळा असतो. जरा रिलॅक्स असतात आर्टिस्टना, ते नेहमी बारा चौदा तास शूट करून दमलेले असतात, सो एन्जॉय करायला पण मिळतं.
का?
आणि त्यासाठीच ॲक्टर्स इथे एकत्र येतात, सगळ्यांची भेट होते. बऱ्याच कालावधीनंतर खूप मित्रमैत्रिणी भेटतात, कारण तेवढा वेळच नसतो प्रत्येकाकडे, त्यामुळे ती एक मजा असते. आणि शो मस्तच चाललाय, तुला माहिती आहे, tula japnar aahe rocking, लोकांना खूप आवडते, वेगळा जॉनर आहे.
येस, खरंच.
माझे कॅरेक्टर बऱ्याच वर्षांनी मला एक वेगळं मराठीमध्ये मिळाले.
करायला.
हिंदीत मी खूप मराठी करू शकलो, पण मराठीत जर टाईपकास्ट होता होता आता काहीतरी वेगळे रोल वाट्याला यायला लागले.
व्यवस्थित हां.
त्यामुळे मला दोन नॉमिनेशन आहेत यासाठी, एक उत्कृष्ट बाबा आणि उत्कृष्ट कॅरेक्टर.
येस.
उत्कृष्ट बाबा मला ऑलरेडी ऑलरेडी झी मराठीन बनवलेलं आहे जानूचा बाबा करून, त्यामुळे ते त्याच्यापेक्षा वरचं काही मला मिळू शकत नाही.
मिळ येस.
उत्कृष्ट कॅरेक्टरचं अजून अनाऊन्स व्हायचं आहे, जरा उत्सुकता आहे टीमप्रमाणेच मला.
कल हां. आधी तुम्ही म्हणजे बाबाच्या कॅटेगरीमध्ये अ, मिळवला आहेच अवॉर्ड नक्कीच. पण अ, हे जेव्हा रोल वाट्याला येतात ना, तेव्हा एक काय भावना असते? कारण खरंच एक अ, रिअल लाईफ आणि रील लाईफ आणि त्यानंतर सुद्धा रील लाईफमधून एवढी ओळख मिळणं आणि खरंच अजूनही तुम्हाला जानूचे बाबा म्हणून लोक ओळखतात.
तो एक एक टप्पा असतो. माझं झी मराठीशी असोसिएशन खूप जुनं आहे.
हं.
म्हणजे मी अनुबंधसारखी एक अप्रतिम सिरियल केली होती, जो काळाच्या खूप पुढचा विषय होता, सरोगेट मदर हा विषय होता त्याचा, आणि कदाचित ती आता विस्मरणात गेली असेल रसिकांच्या, मला माहिती नाही.
हं, हं.
सई ताम्हणकर, मी, सुहास परांजपे, मिताली मयेकर, तुषार दळवी, भार्गवी चिरमुले, असं सगळी चांगली स्टारकास्ट, स्मिता तांबे होती, मयूर खडगे होता, खूपच छान स्टारकास्ट होती.
खास.
विषय वेगळा होता, खूप प्रसिद्धीला आली होती ती मालिका त्यावेळी. अर्थात विषय थोडासा बोल्ड असल्यामुळे ती फार काही चालली नाही, एका ठराविक मर्यादेत राहिली. तर झी मराठीकडे मला नेहमीच छान छान वेगवेगळे रोल मिळाले.
मी.
पण ते काय झालंय की होणार सून मी याघरची लोकांचे खूप ठसलंय. एक तर ती खूप आवडली होती लोकांना मालिका, लॉकडाऊनच्या दरम्यान ती परत बघितली, आता परत परत बघतात लोक, परत यूट्यूब किंवा या माध्यमांमुळे ती परत व्हिजिट करता येते.
हां. हां, हां, हां.
आणि तो रोल खूपच अप्रतिम होता, आमचं बॉन्डिंग एक वेगळं होतं आणि त्यामुळे लोकांना तो रोल आवडला होता. पण तू जे विचारलंस की कॅरेक्टरच्या बाबतीत काय वाटतंय, तर ते अंधारात दगड मारल्यासारखं असतं.
हां.
तुम्हाला जेव्हा पहिला फोन येतो की असं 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 आहे, त्यावेळी तुम्ही असे नाही होऊ शकत अरे वा मस्त रोल मिळालाय, कारण ते तुम्हाला ठाऊकच नसतं. आता हे Shivnathचं जे कॅरेक्टर आहे त्यासाठी किमान मी बारा ते चौदा लुक ट्रायल्स केले, बारा ते चौदा.
हां, काय? ओके.
म्हणजे त्या दरम्यान मी खरं तर कंटाळलो होतो, अरे यार हे संपतच नाहीये, जोपर्यंत माझं लुकच फायनल होत नाही तोपर्यंत कॅरेक्टर पुढे कसं नेणार. तर ते सगळं ट्रायआउट करत होते मेकर्स, झीची क्रिएटिव्ह टीम होती, प्रोडक्शन आयरिस प्रोडक्शनचे लोक होते.
हं. हं.
आर्टिस्ट खूप आळशी असतो, त्याला कंटाळा येतो एका पॉईंटला, अरे लवकर रोल ॲक्शन असं असतं ॲक्टरचं. पण आता मला कळतंय की ते किती गरजेचे होते लुक ट्रायल्स जे आमचे चालू होते वारंवार वारंवार, कधी असे कपडे घालूया, कधी तसे घालूया, कधी अशी दाढी, कधी तशी मिशी, कधी असा मेकअप, कधी तसा मेकअप, असं करता करता एक दिवस मला आरशात कळलं हाच तो.
मग हां, हां.
आणि त्याचवेळी तिकडनं पण नॉल नॉड आला की येस, अशा पद्धतीने आपण ते कॅरेक्टर पुढे नेतोय.
वाह! हां, फायनल.
मग त्यातले बारकावे वर्क करायला सुरुवात झाली, पण तरीही ॲक्टरला तिथेही नाही कळत की हे कुठे जाणार आहे. पण जेव्हा ते सुरुवात झाली आणि लोकांची पसंतीची पावती यायला लागली तेव्हा कळलं की येस, हे लोकांना हा जॉनर, हे कॅरेक्टर वेगळं आहे आणि आपण ते करतोय.
तेव्हा.
कारण जेव्हा तुम्ही जानूचा बाबा बघितलेला असतो, आणखीन वेगवेगळ्या भूमिकातनं ॲक्टरला बघितलेलं असतं, त्यावेळी मग ह्या भूमिकेत लोक अपेक्षा करत नसतात आणि त्यावेळी तुम्ही सरप्राईज देऊ शकता.
एक
ती ॲक्टरच्या दृष्टीने फार मोठी जमेची बाजू असते की आपण इथे काहीतरी करू शकतो. त्यामुळे या कॅरेक्टरला खूप मजा आली मला करायला.
जसं तुम्ही म्हणालात की सरप्राईज देऊ शकतो, पण मला अ, जेव्हा तुमचा पहिला लूक लूक रिव्हील झाला, म्हणजे पहिला एपिसोड झाला, दुसरा एपिसोड झाला, तोपर्यंत प्रेक्षकांची प्रतिक्रिया आली होती का? त्यांनी ओळखलं होतं का की हा Shivnath तेच आपले जानूचे बाबा आहेत?
<laughs> नाही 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 नाही, तिथे ओळखायचा प्रश्नच नव्हता. पहिल्या दिवशी जेव्हा मी लुक पूर्ण करून सेटवर बसलो होतो तेव्हा आम्हाला जो चहा द्यायला प्रोडक्शनचा बॉय येतो त्यानेही माझ्याकडे बघितलं नव्हतं की हा कोणीतरी चुकून येऊन बसलाय असं त्याला वाटलं होतं की बाहेरचा माणूस घुसलाय.
हां. ओके.
त्याने जाऊन सांगितलं जो कोणीतरी आलाय म्हणून.
हां. हां, हां, हां.
आणि नंतरही बराच काळ माझा आवाज जोपर्यंत लोकांना ऐकू येत नाहीये तोपर्यंत अनेकांनी ओळखलं नव्हतं. नाहीतर आवाज आला की लक्षात येतं ॲक्टर कोण आहे, डोळ्यावरनं कळतं. डोळ्यावरनं बरेच वेळा रसिक ओळखतात कोण आहे ते. पण दाढी, मिशा, वीग, फाटके कपडे, आंघोळ न केलेला लुक, असं सगळं यामध्ये Manoj Kolhatkar आहे, जानूचा बाबा आहे, हे लोकांनी म्हणजे पहिल्यांदा अँटिसिपेटच केलं नव्हतं, त्यामुळे अधिक मजा आली.
येस. आणि आता ते चांगलं ओळखू लागलेत. आता त्यांना Shivnath कळू लागलाय. हे महत्वाचं आहे.
Correct correct.
अ, मला हे विचारायला आवडेल की अवॉर्ड सोहळा आहे, तर तुम्हाला तुम- इतकी कामं केली, इतके वर्ष इंडस्ट्रीचा अनुभव आहे. पहिला अवॉर्ड किंवा त्याचा किस्सा मला सांगाल तुम्ही?
पहिला अवॉर्ड खूप शाळकरी वयातच मिळाला होता. आता म्हणजे गतजन्मातली गोष्ट वाटते ती मला.
<chuckles>
<laughs> पण मला लक्षात राहिलेला आणि खूप आजही जो माझ्याकडे मी जपून ठेवलेला असा आहे, मी बँक ऑफ इंडियात सर्व्हिसला होतो.
हं. ओके.
वीस वर्ष मी बँक ऑफ इंडियात सर्व्हिस केली आणि मग दोन हजार तेरामध्ये मी व्हॉलंटरी रिटायरमेंट घेतली.
अच्छा.
तर बँकेच्या लेवलला inter region one act play competition व्हायचं. त्यात एकोणीसशे त्र्याण्णव साली मी एक एकांकिका केली होती नाशिकमध्ये, you must डाय नावाची. आणि त्या पहिलं वर्ष होतं माझं ते, आणि त्या वर्षीच्या त्या प्रमुख पात्राला, नायकाला जो अवॉर्ड मिळाला होता तो माझ्यासाठी फार महत्त्वाचा होता. आयुष्यात पहिल्यांदा एवढ्या मोठ्या प्लॅटफॉर्मवर पुणा, नाशिक, सोलापूर, कोल्हापूर, सांगली, रत्नागिरी असे दिग्गज संघ असताना त्यामध्ये मला तो अवॉर्ड मिळणं हे माझ्यासाठी खूप मोठी गोष्ट होती आणि तो आनंद वेगळा होता.
मिळाला.
खरं तर तिथूनच मग ती किक बसली की येस, आपण अधिक काहीतरी यात करूया.
सुरुवात.
अदरवाईज त्याआधी मी खूप अमॅच्युअर लेवलला करतच होतो. कोकणातला आहे मी, उत्सव असतात आणि काही पूजा असतात गावातल्या, सगळीकडे नाटकं सुरू असायची, राज्यनाट्य स्पर्धेमध्ये प्रयोग असायचे, एकांकिका स्पर्धांमध्ये प्रयोग व्हायचे.
हो.
पण कमर्शियली आपण हे एक्सप्लोअर करूया असं कधी वाटलं नव्हतं. बँकेच्या कॉम्पिटिशनमधल्या त्या अवॉर्डने मला असं वाटायला लागलं की आपण जरा लार्ज नंबर ऑफ प्रेक्षकांपर्यंत पोहोचतोय तर पोहोचवूया आपली कला, आणि मग तिथून सुरुवात.
करू श- हो, हो. वॉव! म्हणजे तो खरंच कायम स्मरणात राहील असा आहे.
कायम स्मरणात मी जपून ठेवलेला आहे. मोर आहे छानसा, नाशिकमध्ये एकोणीसशे त्र्याण्णवच्या ऑगस्टमध्ये मिळालेला आहे तुम्हाला, तुम्ही जपून ठेवला घरी.
मला खूप गप्पा करायच्या तुमच्याशी, त्यासाठी आपण खरंच वेगळा वेळ काढणार आहोत.
नक्की भेटूया.
Thank you so much sir, तुमच्याशी बोलून खूप मजा आली.
Thank you, मजा आली. भेटूया आपण.
Thank you and all the best. Yes, नक्कीच भेटू. Thank you sir.
Okay, thanks.